मित्रांनो नमस्कार, मी प्रशांत गुरव konkanighar या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, तुम्ही कोकणात जर ploting चा विचार करत असाल, बंगलो प्रोजेक्टचा विचार करत असाल तर तुमच्यासाठी आज सुंदर अशी प्रॉपर्टी घेऊन आलो आहे. थेट लांजा तालुक्यात लांजा तालुक्यात लांजा शहरात लांजा नगरपंचायत हद्दीमध्ये. तर मित्रांनो, आजची सुंदर अशी प्रॉपर्टी स्टेट हायवे टच, मोठा फ्रंटेज असणारी आणि पूर्णच्या पूर्ण चौकोनी टेबल मैदान असणारी प्रॉपर्टी तुमच्यासाठी घेऊन आलो आहे, ज्याच्यामध्ये भरपूर अशी माड तुम्हाला पाहायला मिळतील. या पूर्ण प्रॉपर्टीची माहिती घेण्यापूर्वी तुम्ही konkanighar या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आत्ताच न विसरता सबस्क्राईब करा, म्हणजेच आपल्या चॅनलवरची जे व्हिडिओ तुम्हाला येणार आहेत ते सहजरित्या घर बसल्या या ठिकाणी पाहता येणार आहेत. तसेच नोटिफिकेशन बेल क्लिक करायला विसरू नका, म्हणजेच जे व्हिडिओ आम्ही या ठिकाणी तुम्हाला आमच्या चॅनलवर टाकत असतो ते न विसरता पाहायला मिळणार आहेत आणि त्याची अपडेटही तुम्हाला मिळणार आहे. तर मित्रांनो, पूर्ण नगरपंचायत हद्दीमध्ये लांजा सिटीपासून फक्त दीड ते दोन किलोमीटरच्या अंतरावरती ह्या ठिकाणी तुमच्यासाठी दाभोळे लांजा ह्या स्टेट हायवे टच सुंदर अशी प्रॉपर्टी घेऊन आलो आहे, ज्याच्यामध्ये तुम्ही हमखास या ठिकाणी ploting करू शकता असा प्लॉट आहे. आजूबाजूला तुम्हाला या ठिकाणी एन एचे दर सांगितले तर साधारणतः चार ते साडेचार लाख रुपये सध्या या ठिकाणी एन एचा दर आहे. अशा या परिसरात तुमच्यासाठी मोठी प्रॉपर्टी घेऊन आलो आहे. पाच एकर पंधरा गुंठेची ही प्रॉपर्टी तुमच्यासाठी घेऊन आलो आहे. यामध्ये तुम्ही सुंदर असं या ठिकाणी ploting करू शकता, बंगलो प्रोजेक्ट करू शकता, तसेच कमर्शियल या ठिकाणी तुम्ही ॲक्टिव्हिटी करू शकता असा प्लॉट आहे. तुम्ही या ठिकाणी मोठं रिसॉर्ट करू शकता असा प्लॉट आहे. मोठं हॉटेल या ठिकाणी बांधू शकता असा प्लॉट आहे. तर नक्कीच या प्लॉटचा व्यावसायिकदृष्ट्या वापर करू शकता अशी सुंदर प्रॉपर्टी तुमच्यासाठी घेऊन आलो आहे. मित्रांनो, आजूबाजूला पूर्णच्या पूर्ण ploting तुम्हाला पाहायला मिळेल. लांजा नगरपंचायत हद्दीमधला प्लॉट, तसेच आतल्या प्लॉटला भरपूर मोठा फ्रंटेज, साधारणतः तीनशे ते चारशे फुटाचा फ्रंटेज हा तुम्हाला मिळणार आहे. म्हणजेच तीनशे प्लस ते चारशेच्या वरती तुम्हाला हा फुटाचा फ्रंटेज प्लॉटला मिळतोय. म्हणजेच जर तुम्ही ploting करणार असाल तर नक्कीच या फ्रंटेजचा वापर तुम्ही करू शकता. मित्रांनो, आजची आपली प्रॉपर्टी रिसेल आहे, टायटल क्लिअर आहे, वर्ग एकची प्रॉपर्टी आणि स्वतंत्र सातबारा, स्वतंत्र नकाशा असणारी प्रॉपर्टी आहे. कोणतीही झंझट नाही. मोजणी करून ठेवलेला पूर्वी हा प्लॉट आहे, म्हणजेच तुम्ही खरेदी करताना तुम्हाला कोणत्याही प्रकारची कुठली अडचण येणार नाही असा प्लॉट आहे. तर नक्कीच ploting करणाऱ्या आमच्या मित्रपरिवारांसाठी हा खास प्लॉट आम्ही घेऊन आलो आहोत. तसेच कुणाला जर गुंतवणूक करायची असेल तरी या प्लॉटचा तुम्ही उपयोग या ठिकाणी करू शकता. रिसेल व्हॅल्यू या प्लॉटची दिवसेंदिवस वाढणार आहे असा प्लॉट आहे.
मित्र हो, पूर्ण मैदान सपाट आणि मातीचा प्लॉट तुम्हाला पाहायला मिळतोय. मस्त नारळीची लागवड केली आहे, माडांची लागवड याच्यामध्ये आहे. हे माड तुम्ही आपल्या प्लॉटिंगच्या प्लॉटमध्येही ठेवू शकता. तसेच बाउंड्री लाईनला ते माड राहिले तर तुमचे प्लॉट अतिशय सुंदर प्रकारे या ठिकाणी दिसणार आहेत. मित्रांनो, आजच्या आपल्या प्लॉटपासून साधारणतः आडवलीचे रेल्वे स्टेशन हे सात ते आठ किलोमीटरच्या अंतरावरती तुम्हाला मिळणार आहे. तसेच लांजा बाजारपेठ ही साधारण दोन ते अडीच किलोमीटरच्या अंतरावरती बसस्टँड तुम्हाला मिळणार आहे. आणि बाजारपेठ जिथे चालू होते तिथून आपला प्लॉट हा काही किलोमीटर म्हणजे एक ते दीड किलोमीटरच्या अंतरावरती तुम्हाला मिळणार आहे. तसेच ह्या परिसरात तुम्हाला या ठिकाणी पूर्णच्या पूर्ण दुकानं, मार्केट ह्या ठिकाणी मिळणार आहे. ते पाचशे मीटरवरती तुम्हाला मिळणार आहे. ज्या ठिकाणी तुम्हाला किराणा माल असेल किंवा इतर सर्व सुविधा असतील, हे हार्डवेअर असेल इत्यादी सर्व दुकानं तुम्हाला त्या ठिकाणी मिळणार आहेत. मुख्य बाजारपेठेतून या ठिकाणी मुंबई गोवा हायवे जातो. हा हायवे आपल्या प्लॉटपासून फक्त दीड किलोमीटरच्या अंतरावरती तुम्हाला मिळून जाणार आहे. आणि मोठाच्या मोठा फ्रंटेज असणारा स्टेट हायवे असणारा हा प्लॉट तुम्ही पाहत आहात. त्या समोरच्या मोठ्या झाडापासून या साईडला जो बांध आहे तिथपर्यंत हा पूर्ण तुम्हाला मोठा फ्रंटेज चारशे फुटाचा हा फ्रंटेज मिळणार आहे. तसेच आजच्या आपल्या ह्या कॉर्नरच्या झाडापासून तुम्हाला एक मोठा आतमध्ये गेलेला साधारणतः वीस ते पंचवीस फुटाचा हा नगरपंचायतीचा रस्ता तुम्हाला एन ए प्लॉटिंगचा रस्ता हा मिळणार आहे. म्हणजेच कॉर्नरवरती हा समोर जो आतमध्ये रोड गेला आहे हा रोडही आजच्या आपल्या प्लॉटला आहे, त्याचाही तुम्हाला वापर आतमध्ये होणार आहे. म्हणजे एका बाजूने त्या साईडलाही तुम्ही प्लॉटिंग करू शकता. हा जो समोर गेला हा रोड तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. आणि मुख्य रोडला तुम्हाला मुख्य रोडलाही मोठा फ्रंटेज मिळणार आहे. म्हणजेच कॉर्नरला सुंदर असे दोन्ही बाजूला तुम्हाला रोड मिळत आहेत. मित्रांनो, आजची आपली ही प्रॉपर्टी लांजा तालुक्यात मुख्य सिटीमध्ये असल्यामुळे या ठिकाणी तुम्हाला वैद्यकीय सुविधा ह्या ठिकाणी मिळणार आहेत. तसेच शैक्षणिक सुविधा असतील, कॉलेजेस असतील, मराठी माध्यम शाळा असतील, इंग्लिश मिडियम शाळा असतील, ह्या ठिकाणी I T आयसारखे कोर्स असतील किंवा इतर कोर्स असतील, हे तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहेत. म्हणजे मुलांच्या शैक्षणिक ज्या गरजा इथे आहेत पूर्ण होणार आहे. C B S E pattern या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहे. म्हणजेच या ठिकाणी प्लॉटिंग केल्यास इथे लोक अट्रॅक्ट हे नक्कीच होणार आहेत. लांजा या शहराचं हे एन ए ploting साधारणतः लांजा सिटीपासून पाच ते सहा किलोमीटरच्या किंबहुना सात किलोमीटरच्या अंतरावरती पसरलेलं आहे. म्हणण्याने आपला प्लॉट हा शहराच्या अत्यंत जवळ हा प्लॉट आहे. अतिशय सुंदर अशी प्रॉपर्टी आहे. जर तुम्ही इन्व्हेस्टमेंट करण्यासाठी हा प्लॉट शोधत असाल तर आणि ploting करण्यासाठी तुम्ही प्लॉट शोधत असाल, तुम्ही डेव्हलपिंग करण्यासाठी हा प्लॉट शोधत असाल तर नक्कीच प्लॉटला भेट द्या. आजच्या आपल्या ह्या पूर्ण प्रॉपर्टीचा जर विचार केला तर प्रति गुंठा या ठिकाणी मालकांनी एक लाख ऐंशी हजार रुपये हा दर लावला आहे. नक्कीच स्लाइसही थोडंफार कमी जास्त करून हा व्यवहार मालक पूर्ण करून देणार आहेत. तर बजेटमधला प्लॉट आहे. लवकरात लवकर आमच्या दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरला कॉन्टॅक्ट करून तुम्ही आपली व्हिजिट बुकिंग करू शकता. कारण आजूबाजूला तुम्ही जर एन ए प्लॉट या ठिकाणी करून विकला तर साधारणतः साडेचार लाखाचा दर या ठिकाणी, किंबहुना चार लाखाचा तरी, कमीत कमी चार लाखाचा तरी दर सध्या या ठिकाणी चालू आहे. म्हणजेच बेनिफिट देणारा हा प्लॉट तुम्हाला मिळणार आहे. तर मित्रांनो, विचार करा आणि प्लॉट आवडले असल्यास लवकरात लवकर या प्लॉटला व्हिजिट करा, प्लॉट पाहून घ्या आणि आवडल्यास मालकांसोबत बसून परस्पर हा व्यवहार ठरवून घ्या आणि हा व्यवहार पूर्ण करा. तसेच मित्रांनो, konkanighar या चॅनलवरचे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर नक्की त्यांना लाईक करा, आपल्या भरपूर मित्र परिवारांमध्ये ती शेअर करा, जेणेकरून त्यांनाही अशा सुंदर प्रॉपर्टीज पाहता येतील, त्या व्हिजिट करता येतील आणि आमच्याकडून त्या परचेसही करता येतील. तर मित्रांनो, पुन्हा भेटू अशीच नवीन कोरी प्रॉपर्टी घेऊन तुमच्या आवडत्या चॅनलवर म्हणजेच konkanighar या चॅनलवर. तोपर्यंत तुमची रजा घेतो. तुम्हा सर्वांना धन्यवाद.